चल बस येतो भारी वाटत घरी कस असुद मारल्यासारखं झालं मस्त मोकळी हवा किती भारी केस उडू राहिले तुझे बघ ना तुला एक सांगू काय म्हणजे हो। तीन बसून मी जे स्वप्न बघितलं होत ना ते आज पूर्ण झालं म्हणजे सगळं कस मनासारखं झालं हो ना <laughs> म्हणजे मला वाटलं पण नव्हतं का तुझे पप्पा एवढ्या लवकर मानतील आपल्या लग्नासाठी मला वाटलं होतं घरचे राजे होतील का नाही माझे घरचे तयारच होते पण मला तुझ्या पप्पाचं टेन्शन होत <laughs> बर ते जाऊ दे किती बारीक दिसत होती बरं लग्नाच्या दिवशी खरंच हम्म तू पण छान दिसत होता हा ना आ... बरं ऐक आता काय मला कत आहे तुझ्या मनात काय चाललंय म्हणजे नवीन लग्न झालंय ना आपलं तुला वाटत असल आपल्याला एकांत पाहिजे म्हणजे मन मोकळ्यापणाने बोलता आलं पाहिजे म्हणजे सगळ्या गोष्टी बरोबर ना ते तर वाटणारच ना हां पण आता काय करणार आपली जॉईंट फॅमिली ना त्यामुळं त्यांना कसं बोलू सांग बरं मी घरच्यांना तुम्ही बाहेर जा हमाल निवांत बोलायचं आहे पण याबद्दल तुला काय बोलले का मी पण मला कळत आहे ना, ना? तुझ्या मनातलं सगळं कळत हे बघ टेन्शन न घेऊ आपण काय करू फिरायला जाऊ बाहेर फिरायला हा म्हणजे तेच नाही का आणि हा <laughs> आपण मग घरचे पाठवतील का आता घरच्यांना विचारायचं का आता फिरायला चाललो म्हणून ना नाही पण मग त्यांना विचारणं काम आहे ना मी पप्पांना हा ठीक आहे मी विचारतो ना तू कशाला टेन्शन घेती हो ते तर आहे मला पण वाटतंय बाहेर जावं सारखं कोणी घरात पाहुणे चालूचे बघायला येतात मग मला पण अनकम्फर्टेबल वाटतंय आता मला पण वाटतं रे तुझ्यासोबत बसावा गप्पा मारावा म्हणजे एकांतात वेळ भेटावं हो दोघांना पहिले तरी आपण भेटायचो कॉलेजला मन कुठं कॅफे मध्ये लग्न झाल्यापासून तर मी आज मला असं वाटतं की मी अजून तुझ्यापासून लांब झाले असं कसं लांब जाऊन देईन तुला नाही पण तुला माहिती ना आपली फॅमिली किती स्ट्रिक आहे म्हणजे त्यांच्या समोर बसणं म्हणजे ते तर आहे स्ट्रिक पण आपल्याला पण लाज वाटते त्यांच्या समोर कसं गप्पा मारायचं बसायचं हे काम करू आता हे बघ थोडे दिवस राहायचं आपल्याला इथं तशी पण मला आता नोकरी लागणारच आहे ना घरचे बोलले जातो मी बाहेर राहायला मग मग का आपण दोघच ना हा मग तू तर मला बोललच नाही का नोकरीला जायचं बाहेर अगं म्हणजे लागणार आहे मी आता इंटरव्ह्यू दिला आहे पण नोकरी लागणारच आहे ना आपण काही राहणार आहे का सांग बरं मला नाही वाटवतील घरचे पाठक नोकरी लागल्यावर पाठवणार नाही का मला तू आपला वेड्यासारखी बोलते काय पण बरं जाऊ दे कुठून येतो मग मला फिरायला तू सांग नाही तू सांग तुला तिथं महाबळेश्वर नको मग दुबईला नाही मग कुठं जायचं सांग ना तू जाऊ ना आपण कोकणात बर ठीक आहे कोकणात जाऊ मस्त फिरू हो सात आठ दिवस यायच नाही इकडे मग सात आठ दिवस मग बर ठीक आहे मग कधी जायचं आता घरी विचारतो संध्याकाळी मग जाऊ उद्या नाही परवा निघू घरचे नाही म्हंटल तर हाय का तू काही घरचे तुझे का माझे बरं मी करतो हँडल सगळं पण बाबा तुझी मम्मी परत कशाला आताच लग्न झाले नका जाऊ पाहुणे येतात मग त्यांना म्हणन मी काय मातरपणी जाऊ का मग तिकडं डोक्यात पडलं नारळ बिरळ कोकणात जाऊन मरायच आता तरी पाहत नारळ पडल्यावर बरं ठीक आहे विचार मग तू घरी बर आईला खायला नाही आणलं काय आपण इकडं नाश्ता करायचं तुला बसू थोड्या वेळ मग जाऊ बाहेर आपण ठीक आहे कॅफे जाऊ आपण दरवेळेस नव्हतं भेटत का तिथं पहिल्याच थोडस म्हणजे जुने आठवणी ताज्या होतील ना अशा माहिती माहितीये का एकदा आपण काय केलं काय चहाचा कप घेतला आणि त्याच्या स्ट्रॉट होत्या चहा पीत होतो दोघं एका कपात तू पहिल्यापासून अजून नाही सुद्धा काय आता तुझ्यामुळे असं म्हण तुला सांगू का म्हणजे तुझ्या जवळ आला का मला असं वेड्यासारखंच करावं वाटत म्हणजे तुला माहितीये का मी प्रपोज केला तुला कसा केला माहिती रस्त्यावर हा रस्त्यावर केला तर पण हे बघ मी आलतो तुला गाडीवर सोडायला घरी चाललो होतो बरोबर मी तुला प्रपोज केला आयलो बी म्हंटलो तुला तू काय म्हंटली नाही नंतर सांगते मी तुला काय बोललो होतो मी तर सोडून देईन तुला रस्त्यात बरं का <laughs> मला आय हायला भेटू म्हण आठवतंय का आठवतंय ना म्हटलं होतंय ना मग सगळं आठवतय ना हम्म पहिली भेट आठवते का तुला तुला आठवती का फोटो भेटलो सांग बर मला वाटतं कॉलेजच्या कॉलेजच्या काय तिथे कॅफे होता हाँ. मी माझ्या मैत्रिणी सोबत गेले होते तू पण तिथच होता मला वाटतं पहिले तू वेटर रे काय <laughs> वेटर मी मला वाटलं नाही नाही मी कॉलेज करून पार्ट टाइम जॉब करत होते तिथं तू खरच रे पहिल्यापासून खूप मेहनती म्हणून मी तुझ्या प्रेमात पडले म्हणजे कॉलेज करून हे बघ भरपूर कष्ट केले मी कॉलेज ला पण आज एवढं भारी वाटतय ना म्हणजे त्या कष्टाचं चीज झाल्यासारखं वाटतंय बरोबर बर एक काम कर मला माहितीये तुला भूक लागली तुला साखळ लागत ना खायला थोडस फिरू मग जाऊ बाहेर बर चल एक काम करू इकडे फिरू बागेमध्ये थोडस आणि मग कॅबे जाऊ नाही चल तिथं मंदिर दर्शन घेऊ आपण ठीक आहे चल नवीन सुरुवात संसाराच्या आपल्या